नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मलकापुरात मित्रानेच मित्राला धारदार शस्त्राने भोकसले, उपचारादरम्यान मृत्यू. किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून मित्रानेच मित्राला धारदार शस्त्राने भोकसले. दारू पिल्यानंतर केलेल्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. पुणे बेंगलोर महामार्गालगत येथील रिलॅक्स बार समोर शनिवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंद झाला असून एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सुदर्शन हनुमंत चोरगे, राहणार कोल्हापूर नाका, मलकापूर असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. तर आदित्य देसाई असं संशयित म्हणून ताब्यात घेतलेल्या युवकाचं नाव आहे. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मलकापूर तालुका कराड येथे पुणे बंगळूर महामार्गालगत व्यंकटेश प्लाझा इमारत आहे. या इमारतीच्या गाळ्यात न्यू रिलॅक्स बार हे दारूचे दुकान आहे. शनिवार रात्री सुदर्शन चोरगे व आदित्य देसाई काही मित्रांसह तेथे दारू पीत बसले होते. यावेळी आदित्य व सुदर्शन यांच्यात शाब्दिक चकमक झाली. दारू पिऊन सर्वजण बार समोरील जागेत आले. तेथेही पुन्हा त्या दोघांमध्ये वाद सुरू झाला. यावेळी काही कळण्याअगोदरच आदित्य देसाई यांनी सुदर्शन चोरगे याच्या पोटावर गुप्तीसारख्या शस्त्राने वार केले. त्यानंतरही काही काळ संशयित आदित्य व मयत सुदर्शन हे मित्रांसोबत तेथेच गोंधळ घालत होते. सुदर्शन जमिनीवर कोसळल्यानंतर त्याला उपचारासाठी येथील कृष्णा रुग्णालयात दाखल केलं. उपचार सुरू असतानाच मध्यरात्रीनंतर रुग्णालयातून कराड शहर पोलिसांना याबाबतची माहिती देण्यात आली. मात्र रविवारी सकाळी गंभीर जखमी सुदर्शनचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक राजश्री पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. तपासाची गतीने चक्रे फिरवत संशयित आदित्य देसाईला सकाळी ताब्यात घेतलं. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करीत आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.